धारणी शहरातील उपजिल्हा रुग्णालय आणि पोलीस ठाण्याकडे जाणारे रस्ते अक्षरशः खड्ड्यांनी भरले आहेत. गेल्या पाच ते सहा वर्षापासून या रस्त्याची दुरवस्था कायम असून प्रशासन मात्र याकडे डोळेझाक करीत आहेत. नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. बघूया सविस्तर रिपोर्ट.
धारणी शहरातील उपजिल्हा रुग्णालय आणि पोलीस स्टेशन या दोन महत्त्वाच्या ठिकाणी जाण्यासाठी नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. दवाखान्यासमोरील रस्ता असो किंवा पोलीस स्टेशनच्या परिसरातील रस्ता, सर्वत्र केवळ खड्डेच खड्डे. स्थानिक नागरिक, रुग्ण आणि वाहन चालक हे सतत या समस्येने त्रस्त आहेत. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी रस्त्यांची फारशी आवश्यकता नाही तेथे रस्ते बांधले जात आहेत, मात्र आवश्यक भाग मात्र दुर्लक्षित राहिले आहेत. नगरपंचायत प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे तातडीने लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी आहे.
धारणीतील उपजिल्हा रुग्णालय आणि पोलीस ठाण्याचे रस्ते दुरवस्था नागरिकांसाठी मोठी समस्या बनली आहे. प्रशासनाने तातडीने योग्य पावले उचलून हे रस्ते दुरुस्त करावेत अशी नागरिकांची मागणी आहे. बघूया प्रशासन याकडे कितीपत लक्ष देते.